वाहतूक पोलीस आणि rikshaw चालकांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. उल्हासनगरमधील हा धक्कादायक प्रकार आहे. एका rikshaw चालकाला पोलिसांकडून अटक करण्यात आली, बाकीचे rikshaw चालक फरार झालेले आहेत. तर वाहतूक पोलीस आणि rikshaw चालकांमध्ये तुफान हारा हाणामारी झालेली आहे. उल्हासनगरमधली हा धक्कादायक प्रकार आहे आणि या घटनेनंतर एका rikshaw चालकाला अटक करण्यात आली असून बाकीचे rikshaw चालक फरार आहेत. तर उल्हासनगरमधली दृश्य आपण बघतोय, तीन ते चार rikshaw चालकांनी एकत्र येऊन या वाहतूक पोलिसाला मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे आणि या घटनेनंतर हे आरोपी खरं तर फरार होते. त्यातली त्यातल्या एका rikshaw चालकाला अटक करण्यात आलेली आहे आणि बाकीच्या rikshaw चालकांचा आता शोध सुरू आहे.
तो एक पळून गेलाय. मारत नाही त्याला, मारत नाही.
अरे मारने का मत निकालो, मारने का मत निकालो, मारने का मत.